उन्हाळ्याच्या झळा चांगल्याच जाणवू लागल्या आहेत. पाऱ्याने 40 ओलांडली आहे. तालुक्याच्या पश्चिम पट्ट्यातील जनता पाण्यासाठी होरपती आहे. उन्हाच्या तडाख्याने उत्पादनात घट होऊन पालेभाज्याही महागल्या आहेत. आज या सगळ्या बातम्या आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी रायचंद शिंदे, तुम्ही पाहताय आपला आवाज. तुम्हा सर्वांचं आजच्या बातमीपत्रामध्ये मनपूर्वक स्वागत. सुरुवातीची बातमी आहे वाढदिवसाची. आपल्या आवाजचे कार्यकारी संपादक सुरेशजी वाणी यांचा वाढदिवस आज मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. जुन्नर येथील मुख्य कार्यालयामध्ये हा वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी जुन्नर नगरपालिकेचे शिवसेनेचे गटनेते दीपेशसिंह परदेशी, आपला आवाजचे मुख्य संपादक अतुलजी परदेशी आणि कार्यालयातील सर्व कर्मचारी यावेळी उपस्थित होते.
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you.
आज आपल्या आवाजचे कार्यकारी संपादक सुरेशजी वाणी साहेब, जुन्नर तालुक्याचे ज्येष्ठ पत्रकार, जुन्नर तालुक्याच्या पत्रकारितेतील बुलंद आवाज, आपल्या आवाजचे कार्यकारी संपादक, आमचे मार्गदर्शक सुरेशजी वाणी साहेब यांचा वाढदिवस आहे. आजचा हा वाढदिवस आपल्या आवाजच्या मुख्य कार्यालयामध्ये साजरा करत असताना मनपूर्वक या ठिकाणी आनंद होतोय की जुन्नर तालुक्यातील असंख्य समस्यांना ज्यांनी आतापर्यंत न्याय दिलेला आहे, अनेकांच्या समस्यांना वाचा फोडून निर्भीडपणे आपली पत्रकारिता केलेली आहे, ते आमचे आपल्या आवाजचे कार्यकारी संपादक सुरेशजी वाणी साहेब यांचा वाढदिवस साजरा करत असताना आपल्या आवाजचे संपादक रायचंदजी शिंदे सर, एडिटर श्रीनिवास शिंदे, व्यवस्थापक सुजित सर्जेने, जुन्नर नगर परिषद शिवसेनेचे गटनेते आमचे बंधू दीपेश सिंह परदेशी आदी मान्यवर या ठिकाणी आपल्या आवाजच्या मुख्य कार्यालयामध्ये उपस्थित आहेत. मी सुरेश वाणी साहेब यांना आपला आवाज परिवार, माझ्या परदेशी परिवाराच्या वतीने या वाढदिवसाच्या या ठिकाणी लाख लाख शुभेच्छा देतो. वाणी साहेबांचं यापुढील आरोग्य हे निरोगी आरोग्य लाभो अशी परमेश्वराच्या प्रार्थना करतो आणि त्यांना एकदा पुन्हा शुभेच्छा देऊन थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.